नमस्कार. या ठिकाणी आपल्या कोकणातील सर्व कलाकारांना अतिशय प्रेमाने आणि कुठल्याही परिस्थितीत आपल्या सर्व कलाकारांना जे या ठिकाणी प्रेम देतात, ते प्रत्येक कलाकाराला पुढे आणण्याचं काम ज्यांच्या इच्छेनुसार आज मीडियाच्या माध्यमातून अनेक कलाकार घडत आहेत, त्यातील अनेक नामवंत शाहीर भावी पिढीतील होतील, परंतु आमचे मार्गदर्शक सन्माननीय संदीपजी सावंत तसेच आमचे झेपले आहेत, आमच्या मेघी गावचा संदेश आहे, बरोबर ना, संदेशच ना, परत आमचा अमोल नाणिस्कर, योगेश ओकटे, संदेश ओकटे, अनेक कलावंत आज या ठिकाणी आपले सर्वांचे आवडते सन्माननीय दिनेशजी कुडतडकर साहेब यांच्या या सदनामध्ये आज गुरुवार आहे, मार्गशीर्ष महिना आहे आणि या महालक्ष्मीचं पूजन, या लक्ष्मीचं पूजन अतिशय सुंदर असं देखणं स्वरूप या ठिकाणी आहे. आणि या साहेबांच्या सदनी आपण सर्वांनी येऊन जी काही सेवा या भजनाच्या माध्यमातून केली आहे त्याबद्दल साहेबांच्या वतीनं, साहेबांच्या संपूर्ण परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार आणि अभिनंदन साहेबांनी व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी मला दोन शब्द बोलायला दिले, तर सर्वांचे खास करून आभार साहेबांच्या वतीनं. धन्यवाद. या ठिकाणी दिनेशजी कुडतडकर साहेब आणि परिवार यांच्या हस्ते आमच्या कोकणातील एक नामवंत ढोलकीपटू, नामवंत गायक, नामवंत दिग्दर्शक म्हणायला हरकत नाही, नामवंत कलाकार असा आमचा संदेश ओकटे याचा सन्मान या ठिकाणी प्रथम करत आहेत दिनेशजी कुडतडकर साहेब. खरोखरच एक नम्र स्वभाव की कलाकारांनी काय गुण घ्यावे हे संदेश ओकटेकडे पाहून जरूर घ्या, कारण माझ्याबरोबर जवळजवळ पंधरा सोळा वर्ष आहे आणि खरोखरच कलाकारासाठी झटणारा हा आपला कलावंत आहे आणि त्याचा सन्मान आज साहेबांच्या हस्ते होतोय. अतिशय आनंदाचा दिवस आहे. धन्यवाद. तसेच आमच्या कोकणातील एक गुहागर तालुक्यातील एक मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे. कारण माझ्याबरोबर दहावी अकरावीत असतानापासूनचा जो ऑर्गन मास्टर आहे, बँजो मास्टर आहे, आणि ती सातत्य म्हणजे सातत्य ठेवल्यानंतर कलाकार कुठे पाठी राहत नाही, म्हणून सातत्यपूर्ण काम करणारा आमचा अमोल नाणिस्कर आज हा सुद्धा या ठिकाणी आहे आणि साहेबांच्या हस्ते त्याचा सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
अमोलदा, अमोलदा, अमोलदा.
आणि संदीपजी सावंत साहेब या भजन मंडळाचे प्रतिनिधी, आणि भजन मंडळाचं नाव सांगा,
लक्ष्मण अपार्टमेंट भजन मंडळ, लक्ष्मण अपार्टमेंट भजन मंडळ,
हा लक्ष्मण अपार्टमेंट भजन मंडळ या मंडळाचे प्रतिनिधी यांचा सन्मान
योगेश नाणीसकर.
योगेश नाणिस्कर, सॉरी हा नाव विसरलो तुझं, <laughs> योगेश नाणिस्कर याचा सन्मान आमचे दिनेश कुडतडकर साहेब करतील.
जा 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 पूर्ण जा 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 तुम्ही जा तुम्ही जा जा जा
सहकारी
या एकत्र या सगळे.
जा ना जा जा जा.
सहकारी
फोटो काढतील संदीप.
हा येते येते सर्वांना.
हो दादा, तुम्ही या दादा, तुम्ही इकडे या.
तुम्ही
हो, इथे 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 साहेबांच्या इथे या.
फोटो काढतो तो.
इकडे तू उंच आहेस.
हा येतात सर्व. हा इकडे.
आले ना? बोला बोला, दोन शब्द. हा बोला बोला.
धन्यवाद. आमच्यासारख्या छोट्या व्यक्तींना आपण साहेब संधी दिलीत त्याबद्दल मी माझ्या भजन मंडळाच्या वतीनं मी तुम्हाला धन्यवाद व्यक्त करतो. आज बरेचसे कलाकार इथं आले आहेत, मला धन्य वाटलं की मी नवीन आहे. ही कला मला तर काय अवगत नव्हती आणि एवढ्या मोठ्या सर्व गायक असतील, शाहीर असतील, तुषार बंद्रे साहेब आहेत, सगळे सावंत साहेब आहेत, यांच्यासमोर मला एक संधी प्राप्त झाली, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या साहेब मी धन्यवाद व्यक्त करतो भजन मंडळाच्या वतीनं पण. कारण का मोठ्या व्यक्तीकडून मोठ्या कलाकारांसमोर आपण जेव्हा प्रेझेंट करतो तेव्हा एक वेगळा अभिमान अभिमान वाटतो की आपण छोटे कलाकार त्यांच्यासमोर काहीतरी आदर्श घेऊ शकतात. आणि जर काही चूक झाली असेल तर ती नक्कीच आपल्याला तुषार बुवा आपल्याला सांगावी, जेणेकरून पुढील आपण भविष्यात आपण त्याची चुका करणार नाहीत. आणि तुम्ही आम्हाला संधी दिलीत त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि तुम्हा सर्व कुटुंबांना मी पुढील शुभेच्छा देतो. तुमचं स्व तुमचं कुटुंब सुखी, समाधानी आणि धनसंपदा लाभो अशी मी त्या देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय जय महाराष्ट्र.
या ठिकाणी दीपक चौगुले यांचा सुद्धा सन्मान अतिशय सुंदर असं भजन सादर केले. धन्यवाद.
मग ते ऍक्टिव्ह दुसरा मोठा वाला कुठे आहे? दुसरा मोठा वाला कुठे आहे?
तो गावचा त्याच्या बाजूला तो होता. आता इथे टाकतो.
या ठिकाणी गुहागर अडूर गावचा सुपुत्र आणि त्यांचे वडील ख्यातनाम रत्नागिरी रायगड जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध कॅसेट होम आमचे सुधाकरजी तुपट साहेब यांचे चिरंजीव रोहित तुपट यांचा सुद्धा सन्मान करायचा आहे. वडिलांच्या पाठून हे नाव वडिलांचं ठेवण्याचं काम आज युवा शाहीर म्हणून तो करतोय, त्याचा सन्मान. धन्यवाद.
देवेंद्र गोटेकर, देवेंद्र गोटेकर, देवेंद्र गोटेकर,
या ठिकाणी देवेंद्र गोटेकर,
देवेंद्र गोटेकर युट्यूबर वाले.
देवेंद्र गोटेकर एक युट्यूबर आहे, त्यांना त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी करतो.
अरे बंद केला ना कोणी?
हॅलो
कोण कोण गेला? ओके ओके, हा हा चालेल.
हॅलो देवेंद्र गोटेकर. हॅलो या ठिकाणी
साहेबांबरोबर
नाही माझं काय डायरेक्ट
आपल्याला करायचं सगळं.
धन्यवाद. आज या ठिकाणी नामवंत असे शाहीर त्यांची कोकणवासीय कोकण कला ज्यांनी जपली आहे असे आमचे लाडके सर्वांचे शाहीर माननीय श्री तुषारजी पंधेरे यांचा सत्कार आपल्या दिनेशजी कुडतडकर आणि यांच्या परिवारामध्ये होतील. टाळ्या वाजवायच्या थोड्याशा.
थांबा दादा, दोन मिनिटं. बाई इकडे पकड, हे घे, वहिनी घे.
या या
आदर्श घेण्यासारखं असं शाहीर म्हटलं तर तुषारजी पंधेरे यांच्याकडे पाहावं लागतं आणि नक्कीच समोरच्या व्यक्तीला, नवीन व्यक्तीला सुद्धा ते सांभाळून घेतात असं सर्व जग जाहीर आहे आणि अशीच त्यांची ख्याती.
धन्यवाद. ठीक आहे.
अरे पूजाला का पूजा केली? कोण आहे? संदेश भोवळ, संदेश भोवळ, संदेश संदेश भोवळ.
हा संदेश हा आमचं संदेश या ठिकाणी बंद होत.
नाही नाही, तुम्ही चालू करा, चालू.
हॅलो मेघीगाव म्हणजे माझं जन्मस्थान आणि या मेघीगावचा युवा कलाकार संदीप सावंत साहेबांच्या माध्यमातून घडलेला कलाकार संदेश भोर याचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होत आहे.
चपले घ्या पुढे.
तसेच कधीही फोन केला तरी त्याला उत्तर देणारे, आज त्यांचा जो अभ्यासाचा पगडा आहे तो खूप अतिशय म्हणजे वाचन हे महत्वाचं आहे, वाचाल ते वाचाल असं म्हणणं आहे आपल्यामध्ये. आणि शक्तितुऱ्यामध्ये कमी वाचक झालेत, गायक भरपूर आहेत, परंतु शास्त्राधार वाचन करणारे आमचे माळवासी देवरुखचे संदीपजी सावंत अतिशय नाव फेमस आहे. नमन म्हणा, जाखडी म्हणा, शाहिरी म्हणा, अनेकांच्या ओठामध्ये त्यांचं नाव आहे. ते आमचे संदीपजी सावंत साहेब यांचा सन्मान कुडतडकर साहेबांना विनंती करतो की संदीपजी सावंत साहेबांचा सुद्धा सन्मान करायचा आहे. पुढे राहा. रमेश सर राहिलं ना? या ठिकाणी रमेश झेपले, निलेश, सॉरी मला रमेशच लक्षात आलं, निलेश झेपले हे सुद्धा आमच्या देवरुख पट्ट्यातील आहेत, कलाकार नामवंत, त्यांचं घराणं सुद्धा आहे. या ठिकाणी त्यांचा सुद्धा सन्मान करत आहोत. धन्यवाद. खरोखरच मरावे परी कीर्ती रूपी उरावे. आज आम्ही तुम्ही हे या कलेच्या माध्यमातून आपली नात नातीचे जी जी नाळ जोडलेली आहे आणि त्या शब्दा खातर, साहेबांच्या शब्दाखातर आपण इतक्या लांबून सगळे आलो. आणि माझी तब्येत जरा डाऊन आहे, आता मला सुद्धा हार्मोनियम बघितल्यानंतर मला राहत नाही, मी सुद्धा गाणं गायलं असतं, परंतु माझा आवाज खराब आहे आज. परंतु चौदा तारखेला आपल्या मोरेगावमध्ये जी खरी शायरी आहे, वेदिक शायरी, या शायरीच्या माध्यमातून पुढे जाखडी नृत्य कला वगैरे या सगळ्या होतात, परंतु वेदिक शायरी ही लोप पावत चाललेली कला आज राजापूर ठिकाणीच फक्त चालू आहे आणि कोल्हापूर, सांगली, पुणे साईडला, परंतु आम्ही ती बाप लेखाने अजूनपर्यंत टिकवण्याचा प्रयत्न केलाय. तर तुमच्यासाठी चौदा तारखेला मोरेगावमध्ये संध्याकाळी चार वाजता कार्यक्रम आहे, चार शाहिरांचा कार्यक्रम आहे. त्या शाहिरांच्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी जरूर सहकार्य करायचंय अशी या ठिकाणी मी विनंती करतो.
हा, आणि खास करून आपली निवड केली का, कारण राजापूरमध्ये फक्त राजापूरचे शाहीर असायचे, परंतु जर दुसरा शाहीर असेल तर चार माणसं आणखीन येतील आणि त्या कलेचा प्रसार होईल, कारण त्याच्यामध्ये खरं ज्ञान आहे. भेदिक शाहीर जो गायक असेल तो खरा दुसरा कुठलंही गाणं गाऊ शकेल, असं आमचं तरी मत आहे. म्हणून या कलेला सुद्धा आपण सपोर्ट करायचा आहे. या ठिकाणी आमचे संदेश ओकटेच असणार आहे, ढोलकीपटू अमोल आहे आणि या सर्व कलाकारांना तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे एवढीच विनंती करतो. आणि साहेब, तुम्ही आम्हाला सगळ्यांना एक मोठ्या बंधूप्रमाणे, मुलाप्रमाणे प्रेम करताय, ही दानत सगळ्यांना मिळत नाही आणि म्हणून आमच्या सर्व कलाकारांच्या वतीनं मी माझ्या आई लक्ष्मी देवीला विनंती करतो की असंच निरोगी आयुष्य, उदंड आयुष्य आणि भरभराटीचं या ठिकाणी जाऊ, हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद, धन्यवाद.